उन्हाळ्याचा कडाका जाणवत असल्याने शहरातील जलतरण तलावात पोहण्याचा आनंद होण्यासाठी गर्दी होत असून शनिवारी दुपारी पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव यशराज विजय माने, वय एकवीस, राहणार इसबावी, तालुका पंढरपूर असे आहे. येथील यशराज विजय माने हा तरुण आपल्या मित्रांसह पंढरपूर नगर परिषदेच्या पद्मावती परिसरातील जलतरण तलावात पोहण्यासाठी आनंद लुटण्यासाठी शनिवारी दुपारी गेलेला होता. दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास पाण्यात तो बुडाला. ही घटना त्याच्या मित्रांच्या लक्षात आल्यावर पाण्यात त्याचा शोध घेण्यात आला. पाण्यातून त्याला बाहेर काढून त्याचे चुलते बाळासाहेब माने हे त्यांनी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यावेळी तेथील डॉक्टर मेश्राम यांनी उपचाराच्या दरम्यान मृत्यू झाल्याचे सांगितले. मृत यशराज माने याच्या नातेवाईकांनी जलतरण तलावाच्या व्यवस्थापनाविषयी नाराजी व्यक्त केली आहे. त्या ठिकाणी लाईफगार्ड नसल्यानेच यशराजचा जीव गेला असल्याचे त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. दरम्यान याबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून याचा तपास हवालदार गजानन पाटील हे करीत आहेत.